आपल्याकडे काही सणवार किंवा उपवास व्रत असे असतात की त्या दिवशी एखाद्या पदार्थाला किंवा एखाद्या फळाला खूप जास्त महत्त्व असते. असंच काहीसं महाशिवरात्रीचं सुद्धा आहे. महाशिवरात्रीला घरोघरी उपवास केला जातो. त्या दिवशी उपवासासोबत इतर पदार्थ खाल्ले जातातच, पण कवठ त्या दिवशी आवर्जून खाल्लं जातं. या दिवशी कवटाला विशेष मान असतो आणि महाशिवरात्री पूजेमध्ये सुद्धा ते ठेवलं जात असतं. आपल्याकडच्या सणावाराला एक खास वैशिष्ट्य असे आहे की जो सण ज्या ऋतूमध्ये येतो त्या ऋतूमध्ये आपल्या आरोग्यासाठी जे जास्त उत्तम असते त्याचा नैवेद्य उपवासाला दाखवला जात असतो. त्यामुळे सणवाराच्या दरम्यान दिसून येणारी आपली खाद्यसंस्कृती थेट आरोग्याशी निगडीत आहे. म्हणून या दिवसात येणारे कवठ त्या निमित्ताने खाल्लं जावं यासाठी त्याला महाशिवरात्री काळात विशेष महत्त्व असतं. या दिवसात उष्णता वाढण्यास सुरुवात होते आणि भूक मंदावते. कवठ खाल्ल्याने मात्र भूक वाढण्यास मदत होते. पोटातील जंत कमी करण्यासाठी कवठ एखाद्या औषधाकडून काम करत असतं. त्यामुळे ते लहान मुलांना आवर्जून खाण्यात द्यावे. कवठ खाल्ल्याने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं. त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी कवठ खाणं उपयोगी ठरलं जात असतं. ज्यांना नेहमीच बद्धकोष्ठतेचा त्रास असतो अशा लोकांना कवठ खाणं फायद्याचं ठरतं. त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होत असते. कवठामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन तसेच beta carotene, vitamin C, vitamin B, thiamine आणि सायफ्लेविन भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे या दिवसात येणारे कवठ आपण आपल्या आरोग्य आहारामध्ये अवश्य समावेश करा.